Good morning friends, let's crack M P S C with Agasti Career Academy. मी मनीष जोंधळे तुमचा इतिहास हा सब्जेक्ट घेणार आहे. ठीक आहे, आज आपण चर्चा करणार आहोत प्लासीच्या युद्धाची. आज आपली चर्चा कसली असणार आहे? प्लासीच्या युद्धाची. की बाबा हे प्लासीचे युद्ध कसं घडलं, हे प्लासीचे युद्ध घडण्याचं कारण काय हे आपल्याला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण की हा टर्न पॉइंट आहे जिथं इंग्रजांनी भारताच्या राजकारणात प्रवेश केला. म्हणजे कालपर्यंत इंग्रज फक्त आपल्याकडे व्यापार करायला आले होते, पण व्यापार करणारी शक्ती आता राज करायला सुरुवात करणार आहे. ते पण कोणत्या युद्धामुळे? प्लासीच्या युद्धामुळे. प्लासीच्या युद्धाच्या आधी काय काय घटना घडल्या ह्या तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. जर मी तुम्हाला सांगितलं की सतराशे सातला औरंगजेबची मृत्यू झाली, औरंगजेबची मृत्यू झाली, त्याच्या मृत्यूनंतर तर जवळपास दहा वर्षात सतराशे सतरा पर्यंत जवळपास ह्या दहा वर्षात कमीत कमी दहा मुघल बादशाह बदलले गेले. तर मेसेज तर क्लिअर आहे की मुघल सल्तनत काय व्हायला लागली? कमजोर व्हायला लागली. मुघल सल्तनत कमजोर व्हायला लागली याचा अर्थ क्लिअर आहे की जे क्षत्रिय शक्त्या होत्या, जे छोटे छोटे सरदार होते, त्यांनी स्वतःला राजा घोषित करायला सुरुवात केली. तरी सुद्धा एक सतराशे सतराचा जो मुघल बादशाह होता ज्याचं नाव होतं मोहम्मद शाह, तर मोहम्मद शहाने काय केलं की आपली जी ताकद आहे संपूर्ण भारतात वितरण केलं. म्हणजेच त्याने पूर्वेचा सरदार घोषित केलं मुर्शिद कुली खानला, त्याने दक्षिणेत कमरुद्दीन खानला पाठवलं ज्याने स्वतःला नंतर निजाम म्हणून घेतलं, आणि उत्तरेला अवधला म्हणजे खास करून इथं ठेवला सादत खान, सादत खान. ठीक आहे, तर अशा प्रकारे ह्या मोहम्मद शाह जो मुघल बादशाह होता त्याने आपल्या शक्ताचं वितरण करून दिलं आणि तीन दिशेला तीन प्रमुख सेनापती पाठवून दिले. आता विशेष बघा, जो जो इकडं पूर्वेला गेला होता ज्याचं नाव होतं मुर्शिद कुली खान, ज्याने सतराशे बावीस ला बंगालला स्वायत्तता घोषित केलं आणि बंगालचा पहिला नवाब बनला. ठीक आहे, तर बंगालचा पहिला नवाब कोण बनला? मुर्शिद कुली खान. तो पण कधी? सतराशे बावीस ला. आता मुर्शिद कुली हा एक महत्वाकांक्षी व्यक्ती होता. त्याने काय केलं, सगळ्यात पहिले आपली शेती सुधारण्याचा प्रयत्न केला. पण शेती सुधारण्यासाठी त्याने मुघल मुघलांचं इथं ढाका आहे, ढाका, तर ढाकामध्ये सगळ्यात जास्त मुघलांचं नियंत्रण होतं, म्हणून आपली राजधानी ढाकावरून कुठं स्थानांतरित केली? मुर्शिदाबादला. आणि शेतीला व्यवस्थित रूप दिलं आणि शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी कर्ज उपलब्ध करून दिलं. ठीक आहे, पहिला नवाब ज्याने शेतकऱ्यांना कर्ज देण्यासाठी विशेष प्रावधान केले. Then कर्ज गोळा करण्यासाठी, कर गोळा करण्यासाठी त्याने इजारा नावाची टॅक्स पद्धत सुरू केली. ठीक आहे, तर ह्या पद्धतीमुळे त्याची चांगली चर्चा राहिली, त्याच्यामुळे त्याचे पाच वर्षाची सल्तनत एकदम व्यवस्थित राहिली. सतराशे सत्तावीस ला त्याची मृत्यू झाली आणि त्याच्या मृत्यूनंतर गादीवर त्याचा मुलगा आला ज्याचं नाव होतं सरफराज जंग, जो सतराशे सत्तावीस ते सतराशे चाळीस या काळामध्ये तिथं नवाब राहिला. पण आता याची गडबड अशी झाली की नेमकी सतराशे चाळीस ला याच्यावर बिहारचा पूर्णिया, बिहारचा पूर्णिया, पूर्णियाचा एक सरदार होता, पूर्णियाचा एक सरदार होता ज्याचं नाव होतं अलवर्दी, अलवर्दी खान, याने आक्रमण केलं. आणि अलवर्दी खान, अलवर्दी खान आणि सरफराज सरफराज जंग या दोघांचं जिथं युद्ध झालं ज्याला घेरियाचं युद्ध म्हणतात, आणि या घेरियाच्या युद्धामध्ये या घेरियाच्या युद्धामध्ये सरफराज खान मारला जातो. आणि आता बंगालचा नवीन नवाब कोण बनला? अलीवर्दी खान. जसा अलीवर्दी खान बंगालचा नवीन नवाब बनला बनला तर त्याने आपल्या पॉलिसी चालवल्या. आणि विशेष बघा, अलीवर्दी खानने सेम ज्याच्या या पॉलिसी होत्या जशाच्या तशा चालू ठेवला, काही बदल केला नाही. म्हणून याचे पंधरा सोळा वर्ष छान निघून गेले. पण सतराशे छप्पन ला याची मृत्यू झाली. याची मृत्यू झाल्यानंतर याला तीन मुली होत्या आणि तीन मुलींमध्ये जे दोन मुलं होते तर ते दोन मुलांनी नवाब पदासाठी भांडणं केले. आणि एकाचं नाव होतं सिराज उद्दौला, सिराज उद्दौला, आणि दुसऱ्याचं नाव होतं शौकत अली, शौकत अली. तर सिराज किंवा सिराज उद्दौला याने शौकत अलीची हत्या केली आणि सतराशे छप्पन ला स्वतःला नवाब घोषित केलं. जसा सिराज नवाब झाला तर त्या त्याच वेळेस त्याच्याच ज्या दरबारातले काही विशेष लोक होते, जसं की त्याचा सेनापती मीर जाफर हा नाराज झाला, याला नवाब बनायचं होतं. त्याची मावशी घसीटा बेगम, घसीटा बेगम तिची पण इच्छा होती की मी नवाब बनावं, कारण मी सांगितलं होतं की याला तीन मुली होत्या, त्याच्यातली ही एक मुलगी होती, तिची इच्छा होती की तिला नवाब बनायचं होतं. तिथला एक धनी व्यापारी होता ज्याचं नाव होतं जगत शेठ, आणि ह्या जगत शेठची अपेक्षा होती की याने मला मुक्त व्यापाराचं पत्र द्यावं. म्हणजे इथं प्रत्येकाची काही ना काही कंडिशन्स होती, म्हणून प्रत्येक जण नाराज होतं याला गादीवर बसलेला बघून. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, जसा हा गादीवर आला तर याचा जो दरबार आहे तो दरबार कसा कटकारस्थानांचा दरबार बनला आणि षडयंत्र रचायला सुरू झाले. जो येतो तो त्याच्या विरुद्ध षडयंत्र रचायला सुरुवात करायला लागला. मग याने करायचं तरी काय? त्याच वेळेस एक वल्लभ नावाचा त्याच्याकडे व्यापारी होता, वल्लभ पंत म्हणून, त्याने खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जुन्या प्रशासनाला हाताशी घेऊन. म्हणून सिराजने जुना प्रशासन बदलला, नवीन प्रशासन उभा केला आणि नवीन प्रशासन उभा केल्यामुळे जुन्या प्रशासन नाराज झालं, हे एक कारण भेटलं. त्याच्यानंतर जर सांगायचं जर ठरलं तर याने सतराशे छप्पन ला त्याच्या एरियामध्ये इंग्रजांची राजधानी होती कलकत्ता. त्याने इंग्रजांना एक पत्र पाठवलं की बाबा तुम्ही कर द्यायला सुरुवात करा आणि जे तुमच्या आजूबाजूला किल्लेबंदी केली होती ती हटवा. आता हे इंग्रजांचं पण काही चूक नाही, कारण ह्यावेळेस मराठ्यांचा दबदबा इतका भयानक होता की काय सांगा. सतराशे एक्कावन्न बावन्नच्या दरम्यान शिंदे आणि भोसलेंच्या संयुक्त सेनेने ओडिसावर आक्रमण केला आणि अटक ते कटक जिंकून घेतलं. बारा लाखाचा तह करावा लागला. त्यावेळेस जाऊन मराठ्यांनी यांना सोडलं. कोणाला? अलीवर्दी खानला. अलीवर्दी खान बरोबर तह केला होता. हे मराठी होते, तर मराठ्यांना तर घाबरून राहावं लागणार होतं. आणि त्यावेळेस मराठ्यांचं कसं आपल्या चरणसीमेवर होते ते, ठीक आहे. तर मग त्याच्यामुळे यांनी आपल्या जी किल्ला होता त्या किल्ल्याला काय करायला किल्लेबंदी करायला सुरुवात केली होती, जे की कोणाला खटकलं? सिराज उद्दौलाला खटकलं. आणि त्याच्यामुळे सिराज उद्दौलाने सिराज उद्दौलाने ठीक आहे, इंग्रजांना पत्र पाठवलं की तुम्ही किल्लेबंदी बंद करा आणि कर द्यायला सुरू करा. ठीक आहे, हे बघा इथं करार दिलेला, शिंदे आणि भोसलेंनी काय काय केलं ते सांगितलं. ठीक आहे, तर तुम्ही काय करा, कर द्यायला चालू करा. तर त्यावेळेस इंग्रजांनी त्याला पत्र पाठवलं की बाबा रे, सतराशे सतराचा जो मुघल बादशाह होता ना फारुख सियार, त्याने आम्हाला मुक्त व्यापाराचं पत्र दिलंय आणि जर त्याचं मुक्त व्यापाराचं पत्र आहे जो की मुघल बादशाहचं आहे, तर तू कोण आम्हाला सांगणार? त्याचं पत्र फाडून फेकलं आणि त्याच्यामुळे सिराज चिडला आणि सिराजने आपली पन्नास हजाराची सेना घेतली आणि कलकत्त्याच्या किल्ल्यावर आक्रमण केलं, इंग्रजांना हरवलं आणि त्या किल्ल्याचं नाव बदललं आणि नवीन नाव दिलं अलीनगर. ठीक आहे, त्याच्या आजोबाच्या नावावरून काय नाव दिलं? अलीनगर. ठीक आहे, पण अलीनगरमध्ये त्याच्या तावडीत जवळपास एकशे शेहेचाळीस कैदी सापडले. त्याला त्याने एका बंद कोठडीत टाकलं. काही दिवसांनी ही कोठडी उघडली तर एकशे बावीस लोकांची मृत्यू झाली. म्हणून ह्या घटनेला नाव दिलं बंद कोठडीची घटना. जे वाचले ते मद्रासला पळाले आणि जे मद्रासला गेले तर तिथं त्यांचा एक सिनियर क्लर्क बसेल होता ज्याचं नाव होतं रॉबर्ट क्लाइव्ह. आणि रॉबर्ट क्लाइव्हला जाऊन त्यांनी आपलं सगळं रामायण महाभारत सांगितलं आणि मग त्याच्यानंतर रॉबर्ट क्लाइव्हने आपली दोन हजाराची सेना घेतली, तिकडं आला आणि एक छोटासा तह करून घेतला आणि किल्ल्याच्या चाव्या परत मिळवल्या. पण रॉबर्ट क्लाइव्हच्या डोक्यात खटका बसेल होता, यार आमचे लोक मारले गेले, बदला तर घ्यायचा आहे. आणि म्हणून त्याने काय केलं की जो त्याचा सेनापती होता, सिराजचा जो सेनापती होता ज्याचं नाव होतं मीर जाफर, या जाफरला सांगितलं की मी तुला बंगालचा नवीन नवाब बनवतो, फक्त ज्या दिवशी मी युद्ध सुरू करेल तू युद्धात उतरायचं नाही, सेना घेऊन मागं व्हायचं. बस, याला फक्त लालसा होती नवाब पदाची आणि त्याला योग्य संधी भेटली तेवीस जून सतराशे सत्तावन्न ला आणि त्याने प्लासीच्या युद्धाला सुरुवात केली. वास्तविक मध्ये हे युद्ध युद्ध नसून एक षडयंत्र होतं आणि या षडयंत्रामध्ये सिराजुद्दौला मारला जातो आणि बंगालचा नवीन नवाब कोण बनतो? मीर जाफर बनतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे प्लासीचे युद्ध इथं घडून गेलं. आणि ह्या प्लासीच्या युद्धात तुम्ही बघितलं की नाव फक्त एवढंच राहिलं, कारण की हे पूर्ण युद्ध कट कारस्थान आणि षडयंत्राचं होतं. ठीक आहे, तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर ऍडमिशन करा अशी सगळ्यांना रिक्वेस्ट करा. धन्यवाद.